नमस्कार, मी Shashikant Pedwal, T V Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
आज आपण बघतो आहोत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे यांचं प्रकरण गाजत आहे. याच्यावरून असं लक्षात येतं की महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचाराचं प्रमाण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु वेळीच संबंधित पीडितेनं या ठिकाणी न्याय मागितला असता तर हे प्रकरण घडलं नसतं, असं मला या ठिकाणी प्रकर्षानं सांगावंसं वाटतं. कारण पूर्वी होतं की महिला अबला होती, परंतु आजच्या युगामध्ये महिला सबला आहे. कारण इतके कायदे या ठिकाणी महिलाच्या संरक्षणासाठी केलेले आहेत, त्याची प्रॉपररित्या अंमलबजावणी या ठिकाणी नागरिकांकडून, महिलांकडून किंवा युवतींकडून होत नसल्यामुळं अशा प्रकारचे अत्याचार होत आहेत, असं मला सांगावंसं वाटतं. की आज एखाद्या महिलेवर तिच्या पतीकडून किंवा त्यांच्या नातेवाईकाकडून अत्याचार होत असेल तर I P सीचं भारतीय दंडविधानचं कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ प्रमाणे ती पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करू शकते. जिथं घटना घडलेली आहे तिथं फिर्याद दाखल करता येते किंवा तिला जिथं जाऊन फिर्याद देणं सोयीचं आहे त्या ठिकाणी सुद्धा त्या महिलेला फिर्याद दाखल करण्याचा अधिकार त्या ठिकाणी कायद्यानं दिलेला आहे. कायदा खूप सक्षम आहे, भरपूर कायदे महिलांच्या बाजूने आहेत, फक्त त्याची अंमलबजावणी त्या महिलांकडनं प्रॉपर केली गेली पाहिजे, हे कायद्याला अपेक्षित आहे. एखाद्या महिलेवर अत्याचार होत असेल तर वन वन टू ला तिनं फोन केला, डायल वन वन टू ला, तर दहा मिनिटाच्या आत पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी तिचं संरक्षण करायला सक्षम आहे, ती त्या ठिकाणी येते. प्रत्येक पोलीस स्टेशनला महिला तक्रार निवारण केंद्र आहे. तुम्हाला ज्या काही तक्रारी असतील महिलांच्या संदर्भातील, त्या तक्रारी तुम्ही त्या निवारण केंद्रामध्ये गेले तर आमचे पोलीस अधिकारी सक्षमरित्या त्या तक्रारी हाताळत आहेत. संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. असं असताना देखील भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस ते तीनशे दोन पर्यंत, म्हणजे मारहाणी असेल, साधी मारहाण असेल, जबर मारहाण असेल, हत्यारानं मारहाण असेल, खून करण्याचा प्रयत्न असेल, जाळून मारण्याचा प्रयत्न केला असेल, खून केला असेल, तर याच्यामध्ये भरपूर शिक्षा असलेले तरतुदी, भरपूर शिक्षा असलेले कलम या ठिकाणी कायद्यामध्ये दिलेले आहेत. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करणं, त्या महिलेने समोर येणं अपेक्षित आहे. ज्या वेळेला छिद्र छोटं असतं त्याच वेळेला ते बुजवणं गरजेचं आहे. तर तशी जर फिर्याद त्या ठिकाणी दिली गेली असती तर पुढे जाऊन आत्महत्या करण्यासंदर्भातला कोणताही प्रश्न उपस्थित राहिला नसता. उलट जे लोक अन्याय करत आहेत त्यांच्यावर या ठिकाणी कडक कारवाई पोलीस प्रशासनाकडून केली गेली असती, असं मला सांगावंसं वाटतं. किडनॅपिंग सारखा या ठिकाणी कलम आहे, बलात्कारासारखे कलम असते, त्याच्यामध्ये तीनशे शहात्तर प्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो. विनयभंग केला जात असेल तर तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो. छेडछाड केली असेल, पाठलाग केला असेल, असे विविध प्रकारचे गुन्हे या महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी सरकारनं केलेले आहेत. त्याचा उपयोग या ठिकाणी पीडित लोकांनी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, एवढा हार्श पाऊल जर उच उचलायचं नसेल तर हिंदू मॅरेज ऍक्ट खाली किंवा त्या त्या धर्मातील कायद्यानुसार त्या महिलेला त्या पीडित लोकांपासून मुक्त होण्यासाठी, पतीपासून मुक्त होण्यासाठी, अत्याचार करणाऱ्या कुटुंबापासून मुक्त होण्यासाठी या ठिकाणी घटस्फोट मागण्याचा अधिकार आहे. बरं, घटस्फोट नको असेल तर घटस्फोट न घेता विभक्त देखील तिला राहता येतं. संमतीने घटस्फोट केला जाऊ शकतो. पोटगी मागून तिला वेगळं या ठिकाणी राहता येते. आपल्या मुलाबाळांची कस्टडी पाहिजे असेल तर ती कस्टडी मागता येते. असे सुद्धा कायदे या ठिकाणी महिलांना प्राप्त आहेत. त्याच पद्धतीने घरगुती महिलांचा घरगुती छळापासून होणारा प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आहे. त्या कायद्याप्रमाणे त्या महिलेला पोटगी मागण्याचा अधिकार आहे. तिला जर छळ होत असेल तर ते छळ करणाऱ्या व्यक्ती व्यक्तींविरुद्ध मनाई घेण्याचा अधिकार तिला त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तो होणारा त्रासापासून ती मुक्त होऊ शकते. तिला नवऱ्याच्या घरात स्वतंत्र घर, त्या ठिकाणी स्वतंत्र खोली घेऊन राहण्याचा अधिकार आहे. तसा आदेश न्यायालय करू शकतं. त्या ठिकाणी तिचा जीव धोक्यात असेल तर वेगळं घर घेऊन राहण्याचा अधिकार आहे. तिथं त्याला घराचं भाडं आहे ते तिला नवऱ्याकडनं मागता येतं. याची तरतूद त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यानंतर बालकांचा जो मूलबाळ असेल तर ते ताब्यात ठेवण्याचा अधिकार तिला आहे. असे या ठिकाणी भरपूर कायदे, भरपूर तरतुदी या डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टमध्ये दिलेल्या आहेत. त्याचा वापर त्या ठिकाणी ती महिला करू शकते. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की एवढे कायदे महिलांच्या संरक्षणासाठी सरकारने केलेले आहेत. महिला तक्रार निवारण केंद्र या ठिकाणी सक्षम आहे. डायल वन वन टू ला फोन केल्यानंतर पाच मिनिटात आमचं पोलिसांचं पथक त्या ठिकाणी येतं. दामिनी पथक कार्यरत आहे की ज्या विद्यार्थिनींवर छेडछाडीचे प्रकार होत असतील तर त्या ठिकाणी क्षणात दामिनीचं पथक पाच मिनिटाच्या आत हाकेच्या अंतरावर ते कार्यरत असतात, ते तुमच्या मदतीला येतात. अशी यंत्रणा सक्षम असताना देखील असे अत्याचार का होतात? तर या यंत्रणेचा योग्य तो उपयोग या पीडित व्यक्तींकडून केला जात नाही. तर माझी या ठिकाणी जनतेला, समाजातील पीडित लोकांना माझं आव्हान असेल की एवढे सक्षम कायदे तुमच्या बाजूने आहेत, तुम्ही याचा योग्य वेळी योग्य वापर करा आणि होणाऱ्या अत्याचारापासून मुक्त व्हा.